आणि पोरीनो, तुम्ही पळून जाऊ नये ह्या मताचा मी नाही, कारण मला गॅरंटी आहे तुम्ही माझं ऐकू शकत. तुम्हाला जी झक मारायची ती तुम्ही मारणार, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज. फक्त बसलेल्या माणसांना पाया पडून सांगतो सगळ्यांना, माझं कीर्तन महाराज म्हणून ऐकू नका, पण तुमचा मुलगा म्हणून ऐका आणि तुमचा मित्र म्हणून ऐका. ही भाषा विनोदाची आहे का बोला?
नाही.
हा टाइमपास आहे? नाही. पोरीनं तुम्हाला एक वाक्य सांगतो, 100% पोरी इंदुरीकरला शिवाय देत्या. बा आम्ही कसाही भांग पाडू, कसे कपडे घालू, कोणचा हात धरून जाऊ, त्याच्या काय बापात जात? माझ्या बापाचं नाही जात काही, पण मी एका मुलीचा बाप आहे. मुलीवर भाषण करून, बापांवर भाषण करून जमत नाही, बापांवर व्याख्यान करून जमत नाही, त्याला बापाचं हृदय लागतं. काय मत आहे तुमचं? एका बापानं मुलीसाठी काय केलंय, जरा डोक्याला मुंग्या येतील तुमच्या 2-3 मिनिटात. आहे का पुरी सुरी थोबाड फोडून टाकले पाहिजे यांच्यावर. तर कोणीकडं थोबाड कोणीकडं कोणावर? आणि प्रेम करायला खर्च नाही ना. पोरे मोबाईल घेऊन देतोय का सिम पोरग टाकीतोय, गाडीला पेट्रोल पोरग टाकीतोय, पॉकेट मनी पोरग देतोय. दी चहा रिचार्ज पोरग मारित आहे. अनुभवाशिवाय बोलत नाही माणूस. रिचार्ज पोरग मारित आहे. आणि मग तुला काय फक्त तोंड बांधून त्याच्या मागं बसायचं एवढंच ना. आता हसाल रे विनोद्या, करा प्रेम. फक्त पोरी नाही एक वाक्य सांगा, आता बोलूनच टाकतो, जाऊ द्या सणासुदीचे दिवस आहे, मला काय शेर द्यायचे द्या. तुम्ही पार जेवढ्या शिवाय येते ना तुमच्या तोंडात तेवढ्या द्या मला. फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या पोरीनो. हा बिचारा एवढा समाज आहे, मी यांच्या मुलासारखा आहे. पोरीनं फक्त मला एक उत्तर द्या, आयुष्यामध्ये तुमच्या बापानं असं काय पाप केलं की तुम्ही त्याची प्रतिमा समाजात खाली करवली? एवढंच उत्तर द्या. जा जा पळून आज जा, कीर्तन संपल्यावर मेसेज बिसेज टाका, जा. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे, जा आज जा. पण एक वाक्य सांगू पोरीनो, ए जा पळून तुम्ही. आयुष्यभर त्यांना हाताला घड्याळ घातलं नाही हे त्याचं पाप आहे. बनियन मळालं तर त्यानं पलटी करून घातलं हे त्याचं पाप आहे. त्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून तुम्हाला मोठं केलं हे त्याचं पाप आहे का? आयुष्यामध्ये त्याला तुम्ही गल्लीनं वर मान काढायला जागा ठेवली नाही का? त्याला गावातून पाहुण्यातून जायला जागा ठेवली नाही. पोरीनं तुमचा जन्म नव्हता झाला.
तुमचा बाप व्हायला निघला ना पोरीनो, तर तुमच्या बापाला फक्त कौलाचं घर आलतं रे पोरीनो, कौलाचं घर आलतं. त्याच्या बायकोनं डोक्यावर दगड वाहिली आणि पायानं गाळ केला पोरीनो, गाळ. आणि डोक्यावर दगड वागून दोघांनी घर बांधलं पोरीनो. आणि तुमचा जन्म झाला तर तुमचा बाप 15 मिनिटं एकटा हसत होता. का हसला माहितीये पोरीनो तुमचा बाप? तुमचा जन्म झाल्यावर तुमचा बाप का हसला माहितीये तुम्हाला? त्याच्या आईनं त्याला मरताना सांगितलं होतं, तुला जर मुलगी झाली तर तू नशिबान असशील. त्याला तुमचा जन्म झाला तेव्हा त्याच्या आईची आठवण आली. पोरीनो तुम्ही 1.5 महिन्याच्या होत्या, अशा इतक्याच होत्या. तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची. कशी घालायची माहितीये पोरीनो तुम्हाला आंघोळ? तुमची आई पाय पसरायची, पायावर तुम्हाला पालटं झोपवायची आणि 2 बादलीत पाणी घ्यायची. तुम्ही रडल्या तर गार टाकायची आणि हसल्या तर गरम टाकायची. एका हातानं 2 तांब्यात पाणी, एक एक तांब्या. हा बाप आईच्या हातात, बायकोच्या हातातला तांब्या घ्यायचा आणि तुमच्या अंगावर पाणी ओतायचा. पूर्ण तुमची आई तुम्हाला दोन्ही हाताने चोळायची आणि फडक्यात गुंडाळून झोळीत टाकायची. तर तुमचा बाप झोळीच्या दोऱ्या ओढायचा आणि आई भाकरी करायची आणि दोघ जण गरम भाकर खायची आणि झोका द्यायचा. पोरीनं तुम्ही बोलायला लागल्या तर तुमचा बाप बोबडा बोलत होता. तुम्ही चालायला लागल्या तर तुमचा बाप वाकून चालत होता. आणि पोरीनं तुम्ही रडायला लागल्या ना तर हा पानासारखा बाप गुडघे खाली टेकवायचा, गुडघे, आणि हात खाली टेकून घरात घोडा घोडा व्हायचा. पोरीनो घरात घोडा घोडा व्हायचा, बाप घोडा व्हायचा आणि पोरीला पाठीवर बसवायचा. तर सांगा पोरीनो, पोरीचे पोरीनो, तुमचे पाय त्याच्या पोटाला लागत होते रे पोरीनो, पोटाला लागत, पोटाला लागत होते तुमचे पाय. तुमचं 10वीचं टाइम टेबल लागलं तर त्यानं 10 दिवस पेपरला घेऊन गेला आणि पेपरवरून आल्यावर जेवला. पोरीनो तुम्हाला पाहायला पाहुणे आले, पैशाची मागणी झाली, उशीमध्ये मुंडकं गुंतून रडला. पोरीनो तुम्हाला ज्याच्यावर प्रेम करायचं त्याच्यावर करा, ज्याच्याबरोबर झक मारायची त्याच्याबरोबर मारा, ज्याच्याबरोबर तुम्हाला पळून जायचं त्याच्याबरोबर जा. पण आज कीर्तन संपल्यावर घरी स्पष्ट जा आणि स्पष्टपणे बापाला आजच सांगून टाका, माझं त्या मुलावर प्रेम आहे, आम्ही नववीपासून झक मारतोय, मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. घरी जा आणि स्पष्टपणे बापाला सांगून टाका का मी नववीपासून मी त्याच्या गाडीवर फिरते, माझं आणि त्याचं प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. तुमचा बाप 5 लाख रुपये घालून तुमचं लग्न करील, पण पाया पडतो पोरीनो, बापाची इज्जत वाचवा, बापाची इज्जत वाचवा, बापाची इज्जत वाचवा. आता महिला मंडळ उत्तर द्या, मी तुमच्या मुलासारखा आहे, याबद्दल तुमचं मत काय?
तुम्हाला वाटत असेल महाराज मुलीला लय बोलला, त्याचं वाटोळं होऊ द्या, होऊ द्या माझं वाटोळं, पण पोरीनो महिला मंडळ खरं सांगू का, त्याचं बनियन मळालं ना मळू द्या, शर्ट फाटला ना फाटू द्या, त्याच्या पायाला चप्पल नाही ना नसू द्या, फक्त तो गल्लीनं वर मान काढून चालला ना तो श्रीमंतच आहे. शर्ट फाटल्याचं बापाला काहीच वाटत नाही पूर्ण. बापाला चप्पल तुटल्याचं, बनियन मळाल्याचं, कितीतरी मुली बापाला गावाला बाहेर निघला ना टोपीची घडी करून पुरी देतात, टोपी नीट घाला मरू दे, अहो शर्ट चुरगळलाय चुरगळू दे, इस्त्री नाही नसू दे, पोटात भाकर नाही खाईन दुपारी. बापाला कशाच काही वाटत नाही. लय अर्जंट काम असलं ना चहा सुद्धा नाही, आंघोळ केली का निघाला. फक्त त्यालाही ना पोरीनो मस्तपैकी गल्ली नाही ना असा वरमान काढून चालू द्या, बस बस, फक्त असा वरमान काढून चालला पाहिजे. तो उपाशी असला तरी फक्त बापाची इज्जत वाचवा. आणि पोरीनो अख्ख्या घराण्याची इज्जत तुमच्या ताब्यात येतात सध्या. तुम्ही आता काही इज्जत कोणाला ठुली? ए कार्यकर्ते लोक, पुढारी लोक नीट ऐका, शिकलेले शिक्षक लोक, कॉलेजचे पोरं नीट ऐका. पोरींची पोलीस स्टेशनला अशी तक्रार आहे, कोणाची? पोरीची, का माझ्या प्रियकराला माझ्या बापापासून आणि भावापासून धोका आहे. एक मिनिट फक्त बसलेले माणसं निवांत विचार करा, एकच मिनिट, एक मिनिट असा ताण द्या डोक्याला. जगातला कोणता बाप मुलीचा आरोपी होऊ शकतो बोला? दहावीची शाळा उशिरा सुटली ना तो रस्त्यावर उभा राहायचा, काय येईना अजून. तासाला गेली ना मुलगी, काय येईना अजून. माझी मुलगी मोठी झाली हो, मला चिंता आहे हो. हे कोणाच्या डोक्यात आहे? बाबा. आणि तो बाप हिनं कोण ठरवला? आरोपी. आता हे तरुण पोर आहेत, बहीण मला आहे, बहीण तुम्हाला आहे, मी तुमच्या मुलासारखा आहे. आता याच्यातल्या पोराला बहीण आहे, सगळ्यांना बहीण आहे. आपली बहीण दहावीला आहे, आपण नववीला आहे, तिच्याबरोबर शाळेत जात नाही आपण, दुपारी तिच्याबरोबर डब्यात जेवत नाही, येताना तिला घेऊन येत नाही. अरे तिचा तास जर उशिरा सुटला ना, आपला जर लवकर सुटला तर आपण शाळेजवळ थांबून राहणार, बहिणीला घेऊन येणार, सर मारतील म्हणून तिची प्रयोगवही पूर्ण करून देणार, आकृत्या काढून देणार, निबंध काढून देणार. तिच्या कोण चूक झाली तरी आई बापाला सांगायची नाही, सायकल पंक्चर झाली तर आपण लुटीत आणायची, आणि रविवारी आपल्याला सुट्टी असली तरी आपण बहिणीबरोबर तासासाठी. आज तरुण पोराला जर बहीण म्हणत असेल माझ्या भावाचा, माझ्या भावापासून प्रियकराला धोका आहे, तर फक्त तरुण पोरं मला उत्तर द्या, जगातला कोणता भाऊ बहिणीवर विश्वास ठेवेल सांगा?
कोणता ठेवा? त्या पोराला वर्गात किंमत आहे ना, तो दहावीला आहे म्हणजे त्याला मानणारी चार पोरं आहेत, त्याला चार मित्र आहेत. त्याची बहीण त्याला आरोपी ठरवत असेल तर तो भाऊ वर्गातून संपला, मित्रांमधून संपला. आणि तो वर्गात जातो म्हणजे त्याचं मानसिक संतुलन शिकण्याचं नाहीये. तो मित्रांमध्ये जरी बसला तरी त्याचं मन प्रसन्न नाहीये. त्याला कुणीतरी एक मन खातंय, अरे मला चार मित्र मानायला लागलेत पण माझ्या बहिणीने मला आरोपी ठरवलं. कुणी असू दे ना, मी उभा आणि तुम्ही बसेल हो, त्या मुलाचं अंतकरण शैक्षणिक वर्गात रमत नाही. काय मत आहे तुमचं? तो वर्गात जातोय केवळ दबाव, वर्गात जातोय कर्तव्य म्हणून, पण त्याचं एकाही गोष्टीत लक्ष लागत नाही. चार मित्र हसायला लागले तर त्याचं मन लगेच शंका घेतं, अरे माझ्या बहिणीबद्दल बोलता का? चार मित्र हसायला लागले ना तो हे नक्की माझ्या बहिणीबद्दल. मग सांगा पोरीनो, आज ईश्वरासारखा भाऊ जर तुम्हाला आरोपी वाटायला लागला तर तुम्ही ही आणि कोणती पळून गेलेली पोरगी सुखी आहे, तिचा संसार सुखी झालाय असं मला बोटवर करून एखादीनं सांगा का मी पळून गेले पण सुखी आहे, ते अख्खा संसाराचा खर्च मी एकटा करतो. बंगल्यातून जातीन गावंड्याच्या हाताखाली इटाराय जाते म्हणजे तुला प्रेम करते. बंगल्यातून गेली आणि ऊस तोडाय गाडी चालली, दिल दिया है ईट भी देंगे. अरे ज्यांनी ज्यांनी अशी लव्ह मॅरेज केलेत ना, लफडे लुफडे, दरवाजे लावून भांडे घाशीत्यात रे. काची प्रियशीन काच काय आलंय, घड्याळ गाण ठेवू ठेवू पोरं पेट्रोल टाकीत्यात, घड्याळ गाण ठेवी बरी नाही अंडर पॅन्ट ठेवली दुपार पोर. पुरीनो तुमच्यावर इतके चांगले दिवस येणार आहे, तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी 2-3 वर्षात रांग लागणार आहे, मुलगा दे मुलगी द्या मुलगी द्या, फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग. मग आणि तरुण पोरांना सांगतो, पोरांनो हे प्रेम बीम ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या सक्सेस नाहीत, सक्सेस नाही. आपण म्हणतो बा प्रियशी माझ्यावर प्रेम करते, चुकीचं आहे ते, चुकीचं आहे. आपल्यावर प्रेम करणारी प्रियशी आपल्या पैशावर प्रेम करते का आपल्यावर करते? पैशावर. ते आपल्यावर प्रेम करायला येडे काय? आणि आपलं येडं म्हणतं ती माशी नाही ना, कुणाचीच होऊ शकत नाही. ती दोन चार जणांची झाली, तू हा चौथा नंबर येड्या. प्रियशी नाही, नाही नाही. कोणत्या माझ्यासमोर बसलेले प्रियकर आहे? आता इथं दोन चार प्रियकर आहेत. तुम्ही म्हणे मला चेहरे कळतं, मला नाही सांगायची गरज. मी असं बसल्या बसल्या सांगणार. हे बाई इथं 2-3 दिवशी येणार आहेत, एका मिनिटात सांगणार, एका मिनिटात. पण नाही नाही आपल्याकडून नाही. मी असं नजरेनं माणूस पाहिला ना तो बाई सातवीला आहे, मराठी मिडियमला आहे तू, सेमी इंग्लिश, हा तेव्हा ते इंग्लिश मिडियमला आहे, तेव्हा ते मराठी इंग्लिश मिडियमला आहे. लगेच लक्ष सांगणार मी, हे भाई मराठी मिडियमला आहे, तेव्हा हे मराठी मिडियमला आहे, मराठी मिडियम लगेच सांगणार मला. असं टोटल इतिहास सांगणार मी माणसाचा. तेव्हा ते मराठी मिडियमला आहे लगेच सांगणार एका मिनिटात. तेव्हा ते सेमीला आहे, आहे का नाही? तिघं सेमीला आहे, तेव्हा ते मराठी मिडियमला आहे, लगेच त्यांनाही म्हणावं फक्त, आहे का नाही? हा मग हा बा सेमीला आहे, हा मराठी मिडियमला आहे, तू सातवीला आहे ना, आठवी, हा त्या बा चुकणारच नाही आपल्या नजरेत. ह्या बा इथं 2-3 दिवशी येणार आहेत, इथे 1 2 3 प्रियकर आहेत, ह्या बा इथं 2-4 जुगार खेळणार आहेत, एका मिनिटात सांगणार मला. इथं 1-2 प्रियशीच्या भावाचा मार खायले 2-3, नाही म्हणत नाही. नाही नाही आपलं मी मला उगाच हे उरकत नाही, नाही तर भविष्य एका मिनिटात सांगणार आहे. म्हणजे मला हे बंद करावं लागेल आणि ते सुरू करावं लागेल. लगेच सांगणार महाराज, लगेच. हा, ही बाई पोरगी इंग्लिश मिडियमला आहे, त्या बा लगेच सांगणार. ते बा ते इंग्लिश मिडियमला आहे, हे बा हे इंग्लिश मिडियमला आहे, लगेच सांगणार, असं लगेच सांगणार. हा लगेच सांगणार. त्या मामाला एकच मुलगी आहे ना, हा त्या बा हे बा याच्या मामाला पोरगी नाही आहे, त्या बा नाही आहे त्याच्या मामाला पोर नाही आहे ना, मग याच्या मामाला एकच आहे.